अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. हिंदू धर्मात गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूची मनोभावे पूजा केली जाते. त्यामुळे गुरुवारी भगवान विष्णूची पूजा केल्याने घरामध्ये सुख आणि समृद्धी येते. बघा, ज्या व्यक्तींना गुरुबळ कमी आहे, जर अशा व्यक्तींनी गुरुची पूजा केली तर नक्कीच त्यांचे गुरुबळ वाढेल. गुरुबळ वाढल्यामुळे जीवनामध्ये सुख आणि समृद्धी येते. जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे कधीही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी आपण कोणते उपाय केल्याने आपल्या जीवनातील गुरुग्रह बळकट होईल हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर गुरुवारच्या दिवशी प्रत्येकजण हा वेगवेगळी सेवा करत असतो. त्याचप्रमाणे वेगवेगळे उपायसुद्धा या दिवशी केले जातात. स्वामी समर्थांचे 11 गुरुवार किंवा 9 गुरुवारसुद्धा केले जातात. तर या सर्व सेवेमध्ये आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्ता उठले तरी सुद्धा चालेल. बघा, ब्रह्ममुहूर्तावर केलेली सेवा ही अगदी फलदायी ठरत असते. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला आवर्जून ही कामे करायची नाही. तर यामध्ये आपल्याला गुरुवारच्या दिवशी फरशीही अजिबात पुसायची नाही. त्याचप्रमाणे गुरुवारच्या दिवशी आपल्याला केस किंवा नखे सुद्धा कापायचे नाहीत. त्याचप्रमाणे गुरुवारच्या दिवशी केस सुद्धा धुवायचे नाहीत. तुम्हाला केस धुवायचे असतील तर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी धुवा, पण गुरुवारच्या दिवशी तुम्ही कधीही केस धुवू नयेत. त्याचप्रमाणे अडगळीची कामेसुद्धा या दिवशी तुम्हाला करायची नाहीत. दुसऱ्या कोणत्याही दिवशी तुम्ही ही कामे करू शकता. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला कोणती कामे करायची आहेत? तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला आपल्या दरवाजावर उंबरठ्यावर लेपन करायचे आहे. हे लेपन आपल्याला हळदी आणि गोमूत्र टाकून लेपन करायचे आहे. बघा, या उपायाने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि समाधान नक्कीच येईल. घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती नक्कीच कमी होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे आपल्या पत्रिकेमध्ये गुरुग्रह कमी असेल तर या दिवशी आवर्जून आपल्याला पिवळ्या कलरची कपडे घालायचे आहेत, म्हणजेच पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. भगवान बृहस्पतीला पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपले गुरुग्रह बलवान होण्यासाठी आवर्जून पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. अगदी घरामध्ये सर्व व्यक्तींनी पिवळ्या रंगाचे कपडे घातली तरी सुद्धा चालेल.
पिवळे कपडे घालणे हे अतिशय शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे भगवान विष्णूच्या पूजेला सुद्धा या दिवशी खूप महत्त्वाचे स्थान आहे. त्याचप्रमाणे गुरुवारच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही आपले गुरुबळ बळकट करत असते. त्याचप्रमाणे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला सुद्धा हळद अतिशय प्रिय आहे. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी भगवान विष्णूची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे त्यांना पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णूला मसूर आणि गूळ सुद्धा आवर्जून अर्पण करा. त्याचप्रमाणे तुमच्याकडे वेळ जर असेल तर तुम्ही आवर्जून भगवान विष्णूच्या मंदिरामध्ये जायचे आहे किंवा तुम्ही अगदी स्वामी समर्थांच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये गेला तरीसुद्धा चालेल. बघा, आपण नुसते दर्शनसुद्धा घेऊन आलो तरीसुद्धा आपल्यावरती भगवंताची कृपा राहील. त्याचप्रमाणे तुम्ही शक्य असल्यास या दिवशी विष्णू सहस्त्रनाम नक्की पठण करा. विष्णू सहस्त्रनाम पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही रखडलेली कामे आहेत ती मार्गी लागतील. त्याचप्रमाणे घरामध्ये सुख आणि समाधान येईल. तुम्हाला जर रोज विष्णू सहस्त्रनाम पठण करणे शक्य नसेल तर प्रत्येक गुरुवारी आवर्जून तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करायचे आहे. या पठणाने आपल्या जीवनामधील ज्या काही अडचणी आहेत, आर्थिक असतील, राजकीय असतील किंवा वैवाहिक असतील, कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर नक्कीच कमी होण्यास मदत होईल. बघा, ग्रहदशा ही कोणतीही असो, विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने यातून मार्ग मिळेल. त्याचप्रमाणे या पठणाने मन शांत होते आणि भय कमी होते. त्याचप्रमाणे मुलांच्या अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा घरामध्ये वादविवाह निर्माण होत असेल तर तरीसुद्धा तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचे पठण करू शकता. त्याचप्रमाणे गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णूची आपल्यावर कृपा राहण्यासाठी आपण तुळशीच्या झाडाची, त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाची किंवा केळीच्या झाडाची सुद्धा पूजा करू शकता. या पूजेमुळे आपल्या गुरुबलाबद्दल ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे गुरुवारच्या दिवशी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल आणि घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येईल. जीवनामध्ये भरपूर अशा अडचणी असतात आणि या अडचणीतून आपल्याला नक्कीच मार्ग मिळेल. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. बघा, रोज आपण तुळशी मातेची पूजाही करत असतो, परंतु गुरुवारच्या दिवशी आपल्याला आवर्जून ही वस्तू तुळशी मातेला अर्पण करायची आहे. बघा, ज्यावेळी तुळशी माता ही प्रसन्न असते त्यावेळी भगवान विष्णूसुद्धा आपल्यावर प्रसन्न असतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात.
तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे दूध आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचे आहे. हे दूध अर्पण करण्या अगोदर आपल्याला तुळशी मातेची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपल्याला हे दूध अर्पण करायचे आहे. हे दूध अर्पण करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा सुद्धा घालायच्या आहेत. यानंतर आपल्याला तुळशी मातेला हात जोडून आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत, ज्या मनोकामना आहेत त्या बोलून दाखवायच्या आहेत. त्याचप्रमाणे घरामध्ये काही आर्थिक समस्या असतील, काही अडचणी असतील तर त्या कमी होण्यासाठी तुळशी मातेला मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे दर गुरुवारी तुळशी मातेला दूध नक्की अर्पण करा. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.